काल मुंबईत एक मोठा राजकीय धक्का बसला. तो धक्का बसला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही भावांना, कारण त्यांनी पहिल्यांदाच हातमिळवणी करून लढवलेली बेस्ट पतसंस्था निवडणूक, ती निवडणूक एका संघर्षशील नेत्याने त्याच्या हातातून हिसकावून घेतली. तो नेता म्हणजे शशांक राव. शशांक राव हे फक्त नाव नाही, ते आहेत कामगारांचा आवाज. ऑटो रिक्षा संघटन असो, बेस्ट कामगार असोत किंवा छोटा मोठा कर्मचारी असो, त्यांच्या हक्कासाठी झगडणारा, संप उभारणारा, लढा देणारा असा नेता म्हणजे शशांक राव. 2019मध्ये जेव्हा मुंबई थांबली होती तेव्हा बेस्टचा 9 दिवसांचा संप झाला होता. त्या संपामागे उभा होता तो हा नेता. त्याने दाखवून दिलं, कामगारांच्या घामाला न्याय मिळाला पाहिजे. आता जरा कालच्या निवडणुकीकडे पाहूया. बेस्ट पतसंस्थेच्या 21 जागा होत्या. त्यातल्या 14 जागा शशांक राव यांच्या पॅनेलने जिंकल्या आणि ठाकरे बंधूंचं उत्कर्ष पॅनेल शून्यावर आलं. हा फक्त पराभव नाही.